ऑफर, ऑफर, ऑफर मित्रांनो, एकदम बिग ब्लास्ट ऑफर आहे मित्रांनो दिवाळी निमित्त. मित्रांनो, 2023 ची पेट्रोल सीएनजी कॅरी फक्त 25,000 डाऊन पेमेंट मध्ये मित्रांनो. पुण्यामध्ये ना कोणी दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ शकणार मित्रांनो. 23 ची एंडिंगची गाडी, पेट्रोल सीएनजी, फक्त मित्रांनो 25,000 डाऊन पेमेंट करायचं, गाडीचा मालक व्हायचं मित्रांनो. प्रत्येक मित्रांनो, प्रत्येकाचं गाडी घेणं स्वप्न आहे, ते आपण नक्की पूर्ण करू. या आणि 25,000 भरा मित्रांनो, गाडीचा मालक व्हा. हे पहा गाडी आतून वगैरे, आतून वगैरे एकदम सुंदर कंडिशन मध्ये. किलोमीटर पण पहा मित्रांनो, फक्त 38,000 चाललेलं आहे मित्रांनो गाडीचं किलोमीटर. हे पहा टायर कंडिशन, 80-90% टायर आहे मित्रांनो. पॅक बंद गाडीमधून आहे, ओपन लागली तर ओपन सुद्धा तुम्हाला करून दिली जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, ही 2023 ची पेट्रोल सीएनजी गाडी, 23 एंडिंगची आहे. फक्त मित्रांनो 25,000 डाऊन पेमेंट करायचं आणि गाडीचा मालक व्हायचं. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 18603 2424. या मित्रांनो, लवकर लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, दिवाळी निमित्त एकदम मोठी ऑफर आहे. फक्त 25,000 डाऊन पेमेंट करायचं 2023च्या पेट्रोल सीएनजी कॅरीला आणि गाडी घेऊन जायचं. तर thank you, धन्यवाद. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये.